नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, हिंगणघाट कापूस बाजारभाव, उमरेड कापूस बाजारभाव, मलकापूर कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, कोपरना कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, भिवापूर हिंगणघाट कापूस मार्केट रेट. सर्वात जास्त दर मिळाला आहे आजच्या मितीला सिंधी सेलूमध्ये 8200 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव मिळाला. 82 रुपये प्रति किलोचा बाजारभाव हिंगणघाट मार्केट असेल, त्याचबरोबर अमरावती मार्केट असेल, सिंधी सेलू मार्केट असेल, ही महाराष्ट्रातील टॉप सोयाबीन असेल, त्याचबरोबर कापसाची बाजारपेठेची आवक असलेली शहर आहे. इथून पुढे जे आहे कापूस बाजारामध्ये तेजी पाहायला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे CCI अंतर्गत मोठ्या प्रमाणात आता खरेदी सुरू झालेली आहे. दुसरं म्हणजे आयात शुल्क तेजीत केल्यामुळे बाजारभाव तेजीत येणार आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक दर आणि बाजारभावाची आवक याविषयीची सविस्तर बातमी आपण बघणार आहोत. चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट रेट आहे उमरेड मार्केट. उमरेड कापूस मार्केटमध्ये 1040 क्विंटल अवकाळी सरासरी दर जो आहे 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड मार्केट सरासरी दर 70 ते 80 रुपयापर्यंतचा उमरेडचा कापूस बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, सिंधी सेलू 1802 क्विंटल अवकाळी 7000 ते 8200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सेलू मार्केट सरासरी दर 70 ते 82 रुपयापर्यंतचा बाजारभावाची अपडेट सिंधी सेलूमध्ये. आरवी कापूस मार्केट 2725 क्विंटल अवकाळी 7000 ते 7900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आरवी मार्केट सरासरी दर 70 ते 79 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सावनेर मार्केट 4000 क्विंटल अवकाळी सरासरी दर 7000 ते 7900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सावनेर मार्केटमध्ये सरासरी दर 70 ते 79 रुपये. देऊळगाव राजा 1239 क्विंटल अवकाळी 7200 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. देऊळगाव राजा या ठिकाणी सरासरी दर 72 ते 81 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 7800, सावनेर 7700, भद्रावती 8100 रुपयापर्यंत, समुद्रपूर 8050, वडवणी 8100 रुपये, घाटंजी 7700 ते 8000 रुपये, देऊळगाव राजा 8100 रुपये, सिंधी सेलू 8200 रुपये, अमरावती 8000पर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा जालन्यामध्ये 8050, बोरगाव मंजू 8050. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.